केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रा आज महादेव मंदिर, वानखेडे नगर आणि एन तेरा, वानखेडे नगर येथे आयोजन करण्यात आलं होतं. आपला संकल्प विकसित भारत अभियानात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या उपस्थितीत महादेव मंदिर आणि वानखेडे नगर येथे सर्वांनी एकत्रित येत विकसित भारताची शपथ घेतली आहे. यावेळी म्हाडाचे माजी अध्यक्ष संजय केणेकर, माजी नगरसेवक राज वानखेडे, मनपा उपायुक्त तथा नियंत्रण अधिकारी अंकुश पांढरे, सहाय्यक आरोग्य वैद्यकीय अधिकारी अर्चना राणे आदी यावेळी उपस्थित होते. सुकन्या योजना, समृद्धी योजना, जनधन योजनेअंतर्गत सर्व योजना, आरोग्य विभागाच्या सर्वांसाठी मोफत उपचार, आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, आयुष्यमान भारत, महानगरपालिकेचे घर जल, प्रधानमंत्री आवास योजना, शहरी दीनदयाळ दीनदयाळ राष्ट्रीय नागरी योजना, पंतप्रधान आत्मनिर्भर भारत आदी स्टॉल यावेळी लावण्यात आले होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित देश
आत्मनिर्भर आणि विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करू.
बनवण्याचे स्वप्न साकार करू.
गुलामगिरीची मानसिकता
गुलामगिरीची मानसिकता
मुळापासून उपटून टाकू.
मुळापासून उपटून टाकू.
देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगू.
देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगू.
भारताची एकता बळकट करू आणि देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करू.
भारताची एकता बळकट करू आणि देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करू.
नागरिक म्हणून कर्तव्याचे पालन करू.
नागरिक म्हणून कर्तव्याचे पालन करू.
भारत माता की वंदे.